नमस्कार. आपण लोकशाहीचा भाग आहोत, पण या लोकशाहीची खरी सुरुवात होते आपल्या शहरात, आपल्या परिसरात. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत महानगरपालिका आणि नगरपालिका म्हणजे नेमकं काय असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांची ओळख. भारतात लोकशाही तीन पातळ्यांवर चालते. पहिलं केंद्र सरकार, तिसरं आहे स्थानिक स्वराज्य संस्था. या तिसऱ्या पातळीवर म्हणजे आपल्या गावात, शहरात, परिसरात जी व्यवस्था असते ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. गाव पातळीवर असते ग्रामपंचायत, तर शहर पातळीवर असतात नगरपालिका आणि महानगरपालिका. नगरपालिका म्हणजे काय? तर नगरपालिका म्हणजे मध्यम आकाराचं शहर किंवा गाव जे हळूहळू विकसित होत असतं. उदाहरणार्थ बारामती, फलटण, सातारा, नांदेड, वर्धा अशी अनेक ठिकाणं इथे नगरपालिका असते. यांचा उद्देश म्हणजे शहरातील मूलभूत सुविधा पुरवणं, पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन, शिक्षण, प्रकाश व्यवस्था, आरोग्यसेवा. नगरपालिकेच्या प्रमुख व्यक्तीला नगराध्यक्ष म्हणतात आणि प्रशासन चालवण्यासाठी असतो मुख्य अधिकारी म्हणजे चीफ ऑफिसर. महानगरपालिका म्हणजे काय? तर महानगरपालिका ही मोठ्या शहरांसाठी असते, जिथे लोकसंख्या लाखोंमध्ये असते. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे, औरंगाबाद यासारखी ठिकाणे. या संस्था जास्त जबाबदाऱ्या आणि मोठं प्रशासन सांभाळतात, जसं की वाहतूक व्यवस्था, झोपडी पुनर्वसन, उद्याने, पर्यावरण, मोठी रुग्णालये, वीज, रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा यांचा विस्तार. महानगरपालिकेचा प्रमुख असतो महापौर, तर प्रशासनिक प्रमुख असतो तो आयुक्त, जो राज्य सरकारकडून नियुक्त केला जातो. मग फरक काय आहे नगरपालिका आणि महानगरपालिका यामध्ये? दोन्ही संस्थांचा उद्देश सारखाच असतो, म्हणजे शहराचं सुयोग्य नियोजन, पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण या सुविधा देणं. पण दोघांमध्ये काही महत्त्वाचे फरक आहेत. पहिला फरक आहे तो लोकसंख्येच्या आधारावरचा फरक. तो कसा? तर नगरपालिका ही लहान किंवा मध्यम शहरांसाठी असते आणि साधारण 25 ते 3 लाख लोकसंख्या असलेल्या ठिकाणी असते.
या उलट महानगरपालिका ही मोठ्या शहरांसाठी असते, जिथे लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त किंवा अनेकदा लाखोंमध्ये असते. उदाहरणार्थ बारामती, सातारा, नांदेड इथे नगरपालिका आहे, तर पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक इथे महानगरपालिका आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकेमधला दुसरा फरक आहे तो प्रमुख पदांचा. नगरपालिकेचा प्रमुख असतो तो नगराध्यक्ष, तर महानगरपालिकेचा प्रमुख असतो तो महापौर. दोघेही लोकांनी निवडलेले असतात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा देखील घेतल्या जातात. तिसरा फरक आहे तो प्रशासन अधिकारी. नगरपालिकेचा कारभार हा मुख्य अधिकारी सांभाळतो. तो राज्य सरकारकडून नियुक्त केला जातो आणि नगर अध्यक्षासोबत काम करतो. तर महापालिकेमध्ये मात्र प्रशासनिक प्रमुख असतो तो आयुक्त. तो स्वतः एक वरिष्ठ अधिकारी असतो आणि मोठ्या शहरातील सर्व विभागांचं नियोजन पाहतो. चौथा फरक आहे कामाचा विस्तार. नगरपालिकेचं काम हे मर्यादित क्षेत्रात असतं, मुख्यतः पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, रस्ते, शाळा वगैरे वगैरे. तर महानगरपालिकेचं काम त्यापेक्षा खूप मोठं असतं, जसं की वाहतूक व्यवस्था, झोपडी पुनर्वसन, उद्याने, पर्यावरण, मोठी रुग्णालये, शहर नियोजन अशा अनेक जबाबदाऱ्या महानगरपालिकेकडे असतात. पाचवा फरक आहे निर्णय घेणाऱ्या समित्या. दोन्ही संस्थांमध्ये नगरसेवक असतात, पण महानगरपालिकेमध्ये अनेक स्थायी समित्या, बांधकाम समित्या, शिक्षण, आरोग्य, वित्त अशा स्वतंत्र शाखा असतात. नगरपालिकेमध्ये मात्र या शाखा तुलनेने कमी आणि लहान प्रमाणात असतात. सहावा फरक आहे बजेट आणि कराचा. नगरपालिकेचं बजेट हे लहान आणि मर्यादित असतं, परंतु महानगरपालिकेचं बजेट हे खूप मोठं असतं, कारण लोकसंख्या आणि सेवा या जास्त असतात. त्यामुळे महानगरपालिकेचे कर आणि निधी दोन्ही देखील जास्त प्रमाणात असतात. आता याचं उदाहरण सांगायचं झालं तर सातारा, बारामती, नांदेड, वर्धा ही नगरपालिका असलेली शहरं आहेत आणि मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक ही महानगरपालिका असलेली मोठी शहरं आहेत. म्हणजेच नगरपालिका ही वाढत्या शहरांसाठी असते, तर महानगरपालिका ही विकसित आणि मोठ्या शहरांसाठी असते.
दोन्ही संस्थांचा उद्देश एकच असतो, नागरिकांना चांगल्या सुविधा पुरवणं. पण त्यांचा प्रमाण, बजेट आणि जबाबदारीचा स्तर तो मात्र वेगळा असतो. कामकाजाची रचना कशी असते? तर दोन्ही संस्थांमध्ये नगरसेवक असतात. प्रत्येक विभागाला प्रभाग म्हणजेच वार्ड म्हटलं जातं आणि तेथूनच लोक थेट मतदान करून आपला प्रतिनिधी निवडतात. हे नगरसेवक मिळूनच ठरवतात शहराचा विकास आराखडा, कर म्हणजेच टॅक्सची धोरणं, बजेट कसं वापरायचं, नागरिकांच्या तक्रारींचं निवारण. यातूनच बनतात स्थायी समित्या, बांधकाम समित्या आणि पाणीपुरवठा समित्या वगैरे वगैरे. मग आता नागरिक म्हणून आपली भूमिका काय असावी? तर महानगरपालिका असो वा नगरपालिका, ही व्यवस्था नागरिकांच्या मताने चालते. आपण मत देतो, प्रतिनिधी निवडतो, पण कामकाजावर लक्ष ठेवणं, प्रश्न विचारणं हेही आपलं कर्तव्य आहे. कारण जर आपण शांत राहिलो तर निर्णय आपल्या माहितीत न येता घेतले जातात. म्हणून लोकशाही फक्त मतदानापुरती मर्यादित नसते, तर ती सहभागाची प्रक्रिया असते. म्हणूनच महानगरपालिका आणि नगरपालिका म्हणजे फक्त ऑफिस नाहीत, तर आपल्या शहराचं, गावाचं हृदय आहेत. त्यांचा कारभार नीट समजला तर आपण आपला परिसर अधिक चांगला घडवू शकतो. ही महानगरपालिका आणि नगरपालिका यातील फरक याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मालिकेला शेअर करा, कारण माहिती म्हणजे शक्ती आणि ती शक्ती प्रत्येक मतदाराकडे असायलाच हवी. धन्यवाद.